AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
ग्रामीण भागात विखुरलेल्या मात्र विकासापासून अजूनही वंचित असलेल्या भोई, ढिवर, केवट समाजाने आपल्या विविध मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी शुक्रवारी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक दिली. या मोर्चात जवळपास पंधरा हजार नागरिक सहभागी झाले. या समाजाचा पहिल्यांदाच एवढा मोठा मोर्चा निघाला. मोर्चेकऱ्यांच्या घोषणांमुळे मुख्य मार्ग व जिल्हाधिकारी कार्यालयाचा परिसर दणाणून गेला. मागण्या मान्य होतील किंवा नाही होतील हा नंतरचा प्रश्न, मात्र यातून या समाजाने आपली शक्ती व एकजूट शासनाला दाखवून दिली आहे. ग्रामपंचायतीने ग्रामसभेत प्राधान्यक्रमाने मंजूर केलेल्या प्रतीक्षा यादीनुसार गरजू भोई, ढिवर, केवट व तत्सम जातीच्या लाभार्थ्यांना घरकुलाचा लाभ देण्यात यावा. प्रधानमंत्री आवास योजना, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत वैयक्तिक घरकुल योजना व मोदी आवास घरकुल योजनेचा कोटा स्वतंत्ररित्या राखीव करण्यात यावा. स्वतंत्र जनगणना करून हक्काचे आरक्षण देण्यात यावे. पारंपरिक मासेमारी करणाऱ्या जातीमध्ये इतर कोणत्याही जमातींचा समावेश करू नये. उच्च शिक्षणासाठी एस सी एस टी प्रमाणे विद्यार्थ्यांना सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात याव्या. प्रत्येक तालुक्यात वसतिगृह निर्माण करण्यात यावे. ग्रामपंचायतींना हस्तांतरित झालेले अनुसूचित क्षेत्रातील पेसा शंभर हेक्टर खालील तलाव ग्रामविकास विभाग शासन परिपत्रक दिनांक तीस डिसेंबर दोन हजार वीस प्रमाणे नोंदणीकृत मच्छीमार सहकारी संस्थांना वाटाघाटीने लीजवर देण्यात यावे आदी मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आले. भोई, ढिवर व तत्सम जाती संघटनेचे संयोजक कृष्णा मंचलवार, जिल्हाध्यक्ष प्राध्यापक भाग्यवान मेश्राम, महिला जिल्हाध्यक्ष मीनाक्षी गेडाम, कार्याध्यक्ष सुनील बावणे, शेकाप नेते रामदास जराते, उपाध्यक्ष सुधाकर गद्दे, सचिव किशोर बावणे, कोषाध्यक्ष दुधराम सहारे, प्रसिद्धी प्रमुख फुलचंद वाघाडे, सल्लागार परशुराम सातार, मोहन मदने, जिल्हा सदस्य जयश्री जराते, ओडेवार समाजाचे जिल्हाध्यक्ष लचमा पानेवार, प्राध्यापक खेळकर, निवृत्त प्राध्यापक गेडाम यांनी मोर्चाचे नेतृत्व केले. शुक्रवारी प्रचंड उकाडा होता. या उकाड्यातही मोर्चेकऱ्यांनी चार किलोमीटरचे अंतर पायी गाठले. काही जणांनी मासेमारीची पारंपरिक साधने जाड धुटीसोबत आणली होती.